नमस्कार मित्रांनो, Mentos जिंदगीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत मित्रांनो Simplification part one. अगदी पेन न उचलता, कुठलंही कॅल्क्युलेशन न करता फक्त पाच सेकंदात मित्रांनो आपण आजचे प्रश्न सोडवणार आहोत. Mentos जिंदगीमधला मित्रांनो आपला हा पहिला व्हिडिओ असणार आहे. या सिरीज मध्ये मित्रांनो आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये टॉप टेन प्रश्न सोडवणार आहोत. चला तर मग कुठलाही वेळ वाया न जाऊ देता सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मित्रांनो आपल्याला एक कन्सेप्ट शिकावा लागेल, त्याला म्हणतात मित्रांनो डिजिटल सम. डिजिटल सम काय असते मित्रांनो? डिजिटल सम असते आकड्यांची बेरीज, बरोबर. आता मित्रांनो समजून घ्या, आपल्याला एखादा नंबर आहे, हा कोणताही रॅन्डम नंबर घेतो मित्रांनो, याची आपल्याला डिजिटल सम काढायची. कशी काढणार बघा. सुरुवातीला मित्रांनो आपल्याला नऊ बनवण्याचं टार्गेट ठेवायचं, म्हणजे फॉर एक्झाम्पल इथे नऊ आहे, नऊ ला काउंट करायचं नाही, केव्हाही नऊ ला काउंट करायचं नाही, नऊ सोडून द्यायचा. सात आणि दोन किती झाले नऊ, म्हणजे हे सुद्धा कट झाले. आता किती झाले आठ पाच तेरा झाले, बरोबर. तेरा म्हणजेच एक प्लस तीन किती झाले चार, म्हणजे या संख्येच्या आकड्याची बेरीज झाली मित्रांनो चार. सिंपल. अशा प्रकारे आपल्याला डिजिटल सम काउंट करायचे, बरोबर. चला तर मग बघूया डिजिटल समची जादू. तर आजचा पहिला प्रश्न मित्रांनो बघा, सात हजार सातशे सत्याहत्तर प्लस सातशे सत्याहत्तर प्लस सत्याहत्तर प्लस सात याची काय करायची मित्रांनो बेरीज. ट्रेडिशनल मेथडने मित्रांनो याची आपण उभी मांडणी करतो, नंतर बेरीज करतो. ही झाली मित्रांनो आम जिंदगी. आपल्याला बघायचंय मित्रांनो Mentos जिंदगी, कुठलाही कॅल्क्युलेशन न करता आपल्याला काय काढायचंय, फक्त उत्तर काढायचंय. कसं काढणार बघा मित्रांनो. बघा मित्रांनो आता इथे किती सात दिसताय, सगळ्यांची बेरीज मोजा, एक दोन तीन चार पाच छह सात आठ नऊ आणि दहा, बरोबर. दहा सात दिसताय म्हणजे सात गुणिला दहा किती होतील, सात गुणिला दहा सत्तर. आकड्यांची बेरीज सांगा मित्रांनो किती होणार आहे, सात झिरो, म्हणजे आकड्यांची बेरीज काय होणार आहे सात. म्हणजे माझ्या उत्तराची आपण आकड्यांची बेरीज किती असेल सात, सात असेल ते माझं उत्तर असू शकतं. पण जर सात जर आकड्यांची बेरीज नसेल ते माझं कन्फर्म उत्तर नसणार आहे. मग मी आता ऑप्शन कडे जाणार मित्रांनो. पहिला ऑप्शन याची आकड्यांची बेरीज करू बघा, आठ आणि दोन किती झाले दहा, दहा आणि आठ किती झाले अठरा. नऊ किंवा नऊच्या पटीत असेल मित्रांनो तर कधीच मोजायचं नाही, म्हणजे आठ आणि दोन दहा झाले, दहा आणि आठ अठरा झाले, मोजायची गरज नाही, बरोबर. म्हणजे याची आकड्यांची बेरीज झाली फक्त सहा. मॅच होते का नाही, सात पाहिजे होती, सहा आली. पहिला ऑप्शन कट. दुसरा ऑप्शन बघूया मित्रांनो, आठ आणि एक नऊ, बरोबर. नंतर आठ सहा किती झाले चौदा, म्हणजे चार आणि एक पाच, आकड्यांची बेरीज झाली पाच. मॅच होते का, मग दुसरा ऑप्शन सुद्धा कट. तिसरा ऑप्शन बघूया मित्रांनो, सहा आणि चार दहा आणि एक अठरा, बरोबर. नऊच्या पटीत आला हे कट, म्हणजे इथे आकड्यांची बेरीज झाली फक्त आठ. मॅच होत आहे का नाही, मग तिसरा ऑप्शन सुद्धा कट. उरलं काय मित्रांनो, ऑप्शन क्रमांक डी हे असेल याचं उत्तर. चेक करण्याची सुद्धा गरज नाही, पण आपण चेक करून बघू. बघा सहा आणि तीन नऊ झाले, बरोबर. आता मला सांगा आठ आणि आठ किती झाले सोळा, परत यांची बेरीज सहा, एक आणि सहा किती झाले मित्रांनो सात, बरोबर. आलं मित्रांनो सात.
आपला आन्सर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक डी. सिंपल. अशाच वेने मित्रांनो आपण प्रत्येक एक्झाम्पल सॉल्व्ह करणार आहोत. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न मित्रांनो वजाबाकीचा आहे. कसं सोडवणार मित्रांनो? ट्रॅडिशनल मेथडने आडवी मांडणी करू, मग हातच्या घेऊ आणि टाइमपास करू. पण आपण तसं सोडवणार आहे का मित्रांनो? तर नाही, आपण बघणार आहोत Mentos जिंदगी. आता बघा मित्रांनो इथे पाच आहे आणि काय आहे वजाबाकी, बरोबर. म्हणजे काय करायचे, आकड्यांची बेरीज आहे फक्त. बघा मग आता बघा किती पाच आहे, एक दोन तीन चार, चार पाच आहे. हे चार पाच काय आहे, पॉझिटिव्ह आहे. आणि मग मी काय करणार, निगेटिव्हचे चार पाच मी वजा करणार, बरोबर. म्हणजे हा एक गेला, किती उरले फक्त, हे किती उरले मित्रांनो पंचावन्न, बरोबर. मग यांची आकड्यांची बेरीज किती होईल, पाच आणि पाच किती झाले, दहा झाले, म्हणजेच परत एक, बरोबर. आता प्लस आहे का मायनस, मायनस, म्हणजे काय झालं मित्रांनो मायनस एक, त्यांची आकड्यांची बेरीज आली. मग मित्रांनो आकड्यांची बेरीज जर मायनस आली तर त्याला पॉझिटिव्ह मध्ये घेऊन जायचं. कसं कसं करणार मित्रांनो, त्याच्यामध्ये फक्त नऊ ऍड करायचं, म्हणजेच आकड्यांची बेरीज किती आली पाहिजे मित्रांनो आता आठ. मग मी आता ऑप्शन बघेल, ज्याची आकड्यांची बेरीज आठ असेल ते असेल माझं उत्तर, कुठलंही कॅल्क्युलेशन करणार नाही. बघा आता ऑप्शन नंबर एक, नऊ सोडून द्या, चार आणि पाच नऊ झाले, आकड्यांची बेरीज किती आली नऊ, येतंय का, आठ यायला पाहिजे होते. पहिला ऑप्शन बिंदास कट. दुसरा ऑप्शन बघूया, नऊ सोडून द्या, सहा आणि चार किती झाले दहा, परत एक आणि झिरो किती झाला एक, येतोय का आठ, नाही, मग दुसरा ऑप्शन सुद्धा कट. तिसरा ऑप्शन बघूया, आता बघा नऊ तर ऑलरेडी कट करून घ्यायचा, चार आणि चार आठ, बरोबर. हे आपलं उत्तर असू शकतं. पुढचा ऑप्शन जर इलिमिनेट झालं तर हे असेल आपलं उत्तर. आता बघूया पुढचा ऑप्शन, आठ चार बारा, बारा आणि चार सोळा, बरोबर. म्हणजेच किती होईल आकड्यांची बेरीज, एक आणि सहा किती झाले मित्रांनो सात झाली. मग आपल्याला आठ यायला पाहिजे होती, ही तर सात येते, मग हे ऑप्शन सुद्धा कट. मग उरलं काय मित्रांनो, ऑप्शन क्रमांक सी असेल आपलं उत्तर. सिंपल, कुठलाही हातचा न करता मित्रांनो तुम्ही हे सॉल्व्ह केलं फक्त आकड्यांच्या बेरजेवर. बघूया पुढचं एक्झाम्पल, अजून आपला कन्सेप्ट क्लिअर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, पॉइंट असलेल्या संख्यांची काय करायची आपल्याला बेरीज. कशी करतो मित्रांनो आपण, ट्रॅडिशनल मेथडने पॉइंटच्या खाली पॉइंट ठेवतो, नंतर उभी मांडणी करतो, नंतर आपण एकेकाची बेरीज करतो आणि आपला टाइमपास करतो, आपला वेळ वाया घालतो. पण आपल्याला बघायचं आहे मित्रांनो Mentos जिंदगी कसं सोडवणार. बघा मित्रांनो आता इथे पॉइंट नाही असं समजायचं, म्हणजे काय दिसतो मित्रांनो आपल्याला सगळे पाच पाच दिसतंय, त्यांच्या आकड्यांची काय करायची आपल्याला बेरीज करायची. किती पाच दिसतंय, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, बरोबर. आठ पाच दिसताय, त्यांची बेरीज म्हणजे पाच गुणिले आठ किती होतील चाळीस, म्हणजे आकड्यांची बेरीज चार आणि झिरो किती होणार आहे चार. आकड्यांची बेरीज किती आली पाहिजे मित्रांनो चार.
म्हणजे ज्या ऑप्शनची आकड्यांची बेरीज चार असेल ते असेल माझं उत्तर. बघूया मग पहिलं ऑप्शन. आता इथे आकड्यांची बेरीज किती येते? एक, एक आणि एक, किती झाले आकड्यांची बेरीज? तीन येते का चार? पहिला ऑप्शन बिंदास कट. दुसरा ऑप्शन बघूया, एक दोन तीन चार आणि पाच, आकड्यांची बेरीज किती आली? पाच, तिथं चार यायला पाहिजे होती, मग हे सुद्धा कट. तिसरा ऑप्शन बघूया, इथे काय एक दोन, दोन आणि दोन चार आणि एक पाच, इथे सुद्धा आकड्यांची बेरीज किती आली? पाच. हे असेल का ऑप्शन? हे सुद्धा कट. उरलं काय मित्रांनो? अकरा पॉईंट अकरा, इथे आकड्यांची बेरीज चार येते, मग हे असेल माझं उत्तर, पर्याय क्रमांक डी. सिंपल. काय कुठे पॉईंट घेतला का आपण? उभी मांडणी केली, पॉईंटच्या खाली पॉईंट ठेवला का? नाही. सिंपल आकड्यांच्या बेरीजने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. अशा शॉर्ट ट्रिकसाठी मित्रांनो तुम्ही जेपी मॅथला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. बघूया पुढचा प्रश्न. हा प्रश्न मित्रांनो मुंबई पोलीसच्या एक्झाम मध्ये आला होता. कसा सोडवणार मित्रांनो? ट्रॅडिशनल मेथड वापरायची का? अजिबात नाही. तर आपल्याला करायचंय डिजिटल समने आकड्यांच्या बेरजेने करायचंय. कसं करणार बघा. आता नऊ हजार नऊशे नव्याण्णव याची आकड्यांची बेरीज काय येईल? पहिल्या संख्येची नऊ गुणिला चार किती होणार आहे? छत्तीस. मग मी इथे लिहिल छत्तीस, बरोबर. मायनस तर मायनस. आता आठ गुणिला चार आकड्यांची बेरीज आठ चौका किती झाली? बत्तीस. मग इथे लिहिणार बत्तीस, बरोबर. नंतर प्लस आहे, इथे सांगा आता सात चौक अठ्ठावीस, बरोबर. आकड्यांची बेरीज झाली अठ्ठावीस. मग पुढे मायनस येतं मायनस आणि सात चौक चोवीस, किती उरले? आता इथून अठ्ठावीस मधून चार गेले, किती उरले? हे चार. आणि छत्तीस मधून बत्तीस गेले, किती उरले? चार. आणि या दोघांची ऍडिशन करायची, चार आणि चार आठ, म्हणजे ज्याची आकड्याची बेरीज मित्रांनो आठ असेल ते असेल माझं उत्तर. पहिला ऑप्शन मित्रांनो आकड्यांची बेरीज किती येते? एक दोन तीन आणि चार, येते का आठ? मग पहिला ऑप्शन कट. दुसरा ऑप्शन बघा, दोन अधिक दोन अधिक दोन किती येते? आकड्यांची बेरीज आठ. हे आपलं उत्तर असू शकतं. पण आता तिसरा आणि चौथा ऑप्शन चेक करून बघू, त्याची पण जर आठ येत असेल तर आपल्याला पूर्ण कॅल्क्युलेशन करावं लागेल. जर आठ नाही आली तर मी ते दोघं कट करून टाकेल. तिसऱ्या ऑप्शन मध्ये मित्रांनो यांची आकड्यांची बेरीज किती होईल? तीन आणि तीन सहा आणि सहा आणि सहा किती होतील मित्रांनो? बारा. म्हणजे एक आणि दोन आकड्यांची बेरीज किती आली? तीन. येते का आठ? नाही. मग हे ऑप्शन सुद्धा कट. पुढचा ऑप्शन मित्रांनो चार चार आहे, मग चार गुणिला चार किती झाले? सोळा. आकड्यांची बेरीज किती येईल? एक आणि सहा किती होईल मित्रांनो? सात. येते का आठ? नाही. मग हे ऑप्शन सुद्धा कट. उरलं काय मित्रांनो? पर्याय क्रमांक बी असेल आपलं उत्तर, दोन हजार दोनशे बावीस. सिंपल. अशा शॉर्ट ट्रिकचे भरपूर व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवर येत असतात, त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांचे पण कॅल्क्युलेशन इम्प्रूव्ह होईल. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न मित्रांनो एक दोन तीन चार पाच प्लस एक दोन तीन चार प्लस एक दोन तीन प्लस एक दोन आणि प्लस एक. जुन्या मेथडने कसं सोडवणार मित्रांनो? आपली आपली उभी मांडणी करू आणि नंतर सगळ्यांची बेरीज घेऊ, एक एक कॉमन घेऊ, मग हातच्या घेऊ आणि आपला वेळ वाया घालू. पण आपण बघणार आहोत मित्रांनो Mentos जिंदगी, फक्त आकड्यांच्या बेरजाने सेकंदात तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आता बघा मी काय सांगितलं होतं मित्रांनो तुम्हाला, नऊ आले की मोजायचे नाही. याच्यात नऊ बनवायचे, चार आणि पाच, नऊ मोजायची गरज नाही. मग हे किती झाले मित्रांनो, एक आणि दोन तीन आणि तीन किती झाली, पहिली आकड्यांची बेरीज झाली सहा, बरोबर. पुढे मित्रांनो प्लसच्या खाली प्लस लिहिला. आता सांगा मित्रांनो चार आणि तीन सात, नऊ आले, हे सुद्धा कट, आकड्यांची बेरीज झाली एक, बरोबर. इथे सांगा मित्रांनो तीन आणि दोन पाच आणि एक, आकड्यांची बेरीज झाली सहा, बरोबर. इथे सांगा एक आणि दोन किती झाले तीन आणि परत एक, बरोबर. यांची आता आपण बेरीज करू. सहा आणि तीन नऊ झाले, एक कट झाले, सहा आणि एक सात आणि एक आठ, म्हणजे आकड्यांची बेरीज किती आले पाहिजे मित्रांनो आठ. आठ माझं ज्या ज्या ऑप्शन मध्ये आकड्यांची बेरीज आठ असेल ते असेल माझं उत्तर. आता पहिला ऑप्शन मित्रांनो याची आकड्यांची बेरीज करू. बघा सात आहे, एक आठ आणि एक नऊ झाला आणि चार आणि पाच नऊ झाला, म्हणजे आकड्यांची बेरीज किती आली नऊ, येते का आठ, नाही, या ऑप्शन सुद्धा कट. दुसरा ऑप्शन बघूया मित्रांनो, पाच सात आणि दोन नऊ झाले, एक कट, एक आणि एक दोन आणि पाच किती झाले सात, आकड्यांची बेरीज सात आली का आठ, नाही, मग या ऑप्शन सुद्धा कट. तिसरा ऑप्शन बघूया मित्रांनो. बघा पाच आणि एक सहा, सहा आणि तीन नऊ, बरोबर, सात आणि तीन दहा झाले, दहा म्हणजे एक आणि झिरो म्हणजे आकड्यांची बेरीज एक आली, बरोबर, आली का आठ, नाही, म्हणजे पर्याय क्रमांक सी सुद्धा आपला ऑप्शन नसणार आहे, ते सुद्धा कट. मग उरलं काय मित्रांनो, हे असेल तुमचं उत्तर. पण तरी आकड्यांची बेरीज चेक करून बघू. आता बघा मित्रांनो सात आणि हे दोन केले नऊ झाले, कट झाले, तीन आणि पाच किती झाले मित्रांनो आठ, येते ना आठ, मग हे असेल मित्रांनो आपलं उत्तर. सिंपल. बघूया पुढचं एक्झाम्पल. मित्रांनो आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल, काय सर तुम्ही फक्त बेरीज वजाबाकीमध्ये डिजिटल सम लावताय आणि उत्तर काढताय, गुणाकारामध्ये लावून बघा. तर मित्रांनो हे गुणाकाराचं एक्झाम्पल, याच्यामध्ये आपण काय लावू मित्रांनो, डिजिटल सम लावू आणि अगदी सेकंदात उत्तर काढू. ट्रॅडिशनल मेथड मध्ये मित्रांनो आपल्याला पॉइंट ऍड करावं लागतंय, पॉइंट मोजायचे, मग त्यांची बेरीज करायची आणि आपला टाइमपास करायचा. पण आपण बघणार आहोत फक्त आकड्यांची बेरीज. आता मित्रांनो इथे आकड्यांची बेरीज किती येईल बघा, पाच आणि दोन किती होतील सात, मग मी इथे लिहिल सात आणि परत गुणीला येतं गुणीला, इथे पण आकड्यांची बेरीज किती येते सात, बरोबर. नंतर इथे आकड्यांची बेरीज किती येते मित्रांनो, ती येते मित्रांनो तीन, बरोबर. यांचा काय करेल मी आता गुणाकार. सांगा मग आता सात गुणीला सात किती झाले एकोणपन्नास, बरोबर. नंतर यांची परत आकड्यांची बेरीज हा नऊ सोडून द्यायचा मित्रांनो, फक्त चार आला आणि हा गुणीला तर तीन आहे, चार त्रिक किती झाले मित्रांनो बारा. परत आकड्यांची बेरीज किती मित्रांनो एक आणि दोन किती झाले तीन, बरोबर. म्हणजे ज्याची आकड्यांची बेरीज तीन असेल ते असेल माझं उत्तर. पर्याय क्रमांक एक आकड्यांची बेरीज तीन आहे का, फक्त पाच आहे मित्रांनो, हे आपलं उत्तर असू शकणार नाही. दुसरं इथे आकड्यांची बेरीज सहा आहे मित्रांनो, हे बिंदास आपलं उत्तर नसणार आहे मित्रांनो. पुढे मित्रांनो आठ पाच तेरा झाले, आकड्यांची बेरीज एक आणि तीन किती झाले मित्रांनो चार, यायला पाहिजे होते तीन, येते का नाही, हे सुद्धा आपलं उत्तर नाही मित्रांनो. मग आपलं उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक डी. आकड्यांची बेरीज करून बघू, सात पाच किती झाले बारा, एक आणि दोन किती झाले मित्रांनो तीन, येते ना, मग हेच असेल मित्रांनो आपलं उत्तर. सिंपल, अगदी कुठलंही कॅल्क्युलेशन न करता मित्रांनो डिजिटल समने तुम्ही कुठलाही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. बघूया पुढचं एक्झाम्पल, जेणेकरून आपली अजून प्रॅक्टिस होईल.
पुढचा प्रश्न मित्रांनो, एकशे छत्तीस गुणिला बारा गुणिला आठ, बरोबर. सिंपल गुणाकार आहे मित्रांनो, सिंपल गुणाकार करून आपण आन्सर काढू शकतो, पण आपल्याला वेळ लागेल, पण आपण डिजिटल समने सॉल्व्ह करू. बघा आता याची डिजिटल सम काय येईल मित्रांनो, सहा तीन तर नऊ झाले, मोजायचे नाही, फक्त उरला एक एक. नंतर इथे काय येईल मित्रांनो, एक आणि दोन किती झाली डिजिटल सम, तीन आणि गुणिला आठ. सांगा आता किती येईल मित्रांनो, आठ त्रिक चोवीस. परत डिजिटल सम किती आली, चार आणि दोन सहा, आकड्यांची बेरीज सहा आली. ऑप्शन मध्ये ज्याचं उत्तर सहा असेल ते असेल माझं आन्सर. पहिला ऑप्शन मित्रांनो बघा, सहा आणि तीन नऊ झाले, कट झालं, याची डिजिटल सम आली पाच आली, येते का सहा, पहिला ऑप्शन कट. दुसरा ऑप्शन बघूया मित्रांनो, बघा सहा तीन नऊ झाले, पाच आणि एक किती झाले मित्रांनो, सहा, बरोबर. याचं पण सहा येते, हे पण सहा येते, हे माझं उत्तर असू शकतो. पुढचा ऑप्शन मी चेक करेल, पुढच्या पुढच्यात पण डिजिटल सम जर सहा भरली तर मला पूर्ण कॅल्क्युलेशन करावं लागेल, पण आपण याची डिजिटल सम काढून बघू. तिसरा ऑप्शन बघूया मित्रांनो, सहा आणि तीन नऊ झाले, सहा आणि एक किती झाले मित्रांनो, याची सात, बरोबर. सहा यायला पाहिजे होती, सात आली, हे सुद्धा कट. बघूया पुढचा ऑप्शन मित्रांनो, बघा सहा आणि तीन नऊ झाले, चार आणि एक किती झाले मित्रांनो, पाच झाले, इथे एका डिजिटल सम त्याची सहा नाही, मग हे सुद्धा कट. मग उरलं काय मित्रांनो, एकच ऑप्शन आहे, त्याची डिजिटल सम सहा येते, मग हे असेल आपलं उत्तर, पर्याय क्रमांक बी. सिंपल, कुठलंही कॅल्क्युलेशन आणि कोणताही गुणाकार न करता मित्रांनो आपण डिजिटल समने सॉल्व्ह करू शकतो. आता पुढचं एक्झाम्पल मित्रांनो भागाकाराचं आहे. मग ट्रेडिशनल मेथडने पहिले याची बेरीज करू, मग याची बेरीज करू, मग त्याला या नंबरने डिवाइड करू आणि आपला वेळ वाया घालू. पण आपण बघणार आहोत मित्रांनो डिजिटल समने अगदी सेकंदात कसं सॉल्व्ह करायचं. आता बघा पहिले याची आकड्यांची बेरीज किती येईल मित्रांनो, पाच आणि दोन सात आणि एक आठ झाली, आठ प्लस याची आकड्यांची बेरीज किती येईल मित्रांनो, सात आणि दोन नऊ झाले, पाच आणि एक किती झाले सहा, बरोबर. हे याचा भागीला आहे म्हणून याला पण इकडे करतो मी आता भागीला. सांगा मग मित्रांनो आता हे किती होतील मित्रांनो, आठ आणि दोन दहा आणि पाच पंधरा, पंधरा म्हणजे पाच आणि एक सहा आली, येथे आकड्यांची बेरीज सुद्धा काय आली सहा, इकडे प्लस आहे. अजून सांगा किती येतील मित्रांनो, इथे सहा आणि तीन नऊ झाले, परत इकडे येईल पाच, बरोबर. वरच्याच्या आकड्याची बेरीज किती येते मित्रांनो, आठ सात चौदा म्हणजे चार आणि एक पाच, आकड्यांची बेरीज आली इथे पाच. इथे किती येते मित्रांनो, सहा आणि पाच अकरा, म्हणजे आकड्यांची बेरीज किती आली अकरा असेल तर एक प्लस एक दोन, बरोबर. आता मित्रांनो पाच छेद दोन आपलं उत्तर आहे का, नाही, तर आपल्याला डिजिटल समने काढायचे. तर मित्रांनो बघा प्रत्येक नंबरच्या खाली काय असतो, एक असतो. मग इथे एक बनवण्यासाठी कशाने मल्टिप्लाय करावं लागेल, पाचाने, दहा बनून जाईल, दहा म्हणजे आकड्यांची बेरीज काय येईल एक, मग वर पण पाचाने मल्टिप्लाय करावं लागेल, पाचा पाचा काय येईल पंचवीस. आता याची आकड्यांची बेरीज सांगा किती झाली मित्रांनो, सात.
म्हणजे ज्याचा ऑप्शन मध्ये म्हणजे ज्याची आकड्यांची बेरीज सात असेल ते असेल माझं उत्तर. पहिल्या ह्याच्यात आहे का पाच आणि एक सहा, नाही, हे ऑप्शन कट. दुसऱ्या ह्याच्यात पाच आणि एक सात, हे माझं उत्तर असू शकतो. मी बाकीचे ऑप्शन चेक करतो. इथे तर एकच आहे, हे येणार नाही. इथे किती येतील? पाच आणि चार नऊ, आकड्यांची बेरीज नऊ येते, हे सुद्धा कट. म्हणजे आज माझा आन्सर येईल मित्रांनो बी दोन पॉईंट पाच. अगदी सेकंदात मित्रांनो, कुठलंही कॅल्क्युलेशन न करता ट्रॅडिशनल मेथडने यांची बेरीज करावं लागली असती, नंतर याची बेरीज आणि नंतर भागाकार. आपल्याला किती वेळ लागला असता मित्रांनो, पण डिजिटल समने अगदी सेकंदात पेन उचलण्याची सुद्धा गरज नाही. व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. बघूया पुढचं एक्झाम्पल. नुसता बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार मध्ये डिजिटल सम लागत नाही मित्रांनो, तर ही पर्सेंटेज मध्ये सुद्धा लागते, बरोबर. आता मित्रांनो पर्सेंटेज मध्ये आपण हे कसं सॉल्व्ह करतो, सहाशे पन्नास गुणिला बारा भागीला शंभर करतो, मग त्यांना भाग देत बसतो. त्यामुळे त्यापेक्षा मित्रांनो डिजिटल समने अगदी सेकंदात सॉल्व्ह होईल. कसे बघा मित्रांनो, सहा आणि पाच किती होतील मित्रांनो अकरा, आकड्यांची बेरीज किती आली एक आणि एक दोन आली, बरोबर. आणि इथे आकड्यांची बेरीज एक आणि दोन किती झाली तीन. आता चे म्हणजे गुणाकार म्हणजे इथे तीन, तीन दुने काय असेल सहा, ज्याची आकड्याची बेरीज सहा असेल ते असेल माझं उत्तर. बघूया मग पहिला ऑप्शन सात आणि दोन नऊ, किती झाले आकड्यांची बेरीज नऊ, येतंय का? हे ऑप्शन सुद्धा कट. सात पाच किती होते बारा, म्हणजे परत एक आणि दोन किती झाले परत तीन झाले, आकड्यांची बेरीज तीन झाली, सहा यायला पाहिजे होती, हे सुद्धा कट. इथे जर मित्रांनो आकड्यांची बेरीज आठ आहे, हे सुद्धा येणार नाही. मग काय मित्रांनो उरलं काय मित्रांनो, पर्याय क्रमांक डी असेल माझं उत्तर. चेक करून बघू, सात आणि आठ पंधरा, पाच आणि एक परत सहा, आकड्यांची बेरीज झाली सहा, बरोबर. अगदी काहीच न करता मित्रांनो तुम्ही याचा आन्सर काढू शकता. नाहीतर ट्रेडिशनल मेथडने सहाशे पन्नास गुणिला बारा भागीला शंभर करतो, मग आपण तिरकस भागाकार देत बसतो आणि आपल्याला पाढा येत नसतो आणि आपला आन्सर कुठच्या कुठे निघून जातं. पण या या अप्रोचने जर तुम्ही केले मित्रांनो अगदी सेकंदात तुम्ही सॉल्व्ह करू शकता. बघूया पुढचं एक्झाम्पल, जेणेकरून तुमची अजून प्रॅक्टिस होईल. शेवटचा प्रश्न मित्रांनो काय दिलाय मित्रांनो, आठ हजारच्या वीस पर्सेंटच्या पंधरा पर्सेंटचे दहा पर्सेंट किती होतात आपल्याला कळायचंय मित्रांनो. ट्रेडिशनल मेथडने मित्रांनो पर्सेंटेज आणि झिरो कॅन्सल होतात, ते मी काही तुम्हाला सांगणार नाही, आपण फक्त आकड्यांच्या बेरजेने सॉल्व्ह करणार. इथे आकड्यांची बेरीज किती येते मित्रांनो, पहिले आठ, चार म्हणजे गुणाकार असतो तो गुणाकार. इथे आकड्यांची बेरीज किती आली मित्रांनो दोन आणि झिरो म्हणजे दोन. इथे आकड्यांची बेरीज किती आली मित्रांनो पाच आणि एक सहा, मग गुणिला असेल सहा. इथे आकड्यांची बेरीज किती येईल मित्रांनो एक आणि झिरो म्हणजे फक्त एक येईल, बरोबर. आता मित्रांनो हा गुणाकार करू, बघा आठ दोन्ही किती होतील मित्रांनो सोळा, सोळा गुणिला सहा किती होतात मित्रांनो शहाण्णव, बरोबर. नऊ काउंट करायचं नाही, म्हणजे आकड्यांची बेरीज किती पाहिजे फक्त मित्रांनो सहा, सहा सहा ज्याची आकड्यांची बेरीज असेल ते असेल माझं उत्तर. पर्याय क्रमांक एक, इथे आकड्यांची बेरीज एक येते, सहा येत नाही, हे कट. पर्याय क्रमांक दोन, आकड्यांची बेरीज किती येते मित्रांनो? दोन, हे सुद्धा ऑप्शन कट. पर्याय क्रमांक तीन, चार, दोन आणि चार किती झाले? सहा, हे माझं उत्तर असू शकतो. शेवटचा ऑप्शन चेक करू. आता आठ आणि दोन किती झाले? दहा. परत आकड्यांची बेरीज किती आली? एक, मग तिथं सहा यायला पाहिजे, मग हे ऑप्शन सुद्धा कट. म्हणून माझा आन्सर आला मित्रांनो पर्याय क्रमांक सी चोवीस माझा आलं उत्तर. बरोबर. अशाच व्हिडिओसाठी मित्रांनो जेपी मॅथ्सला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा भेटूया मित्रांनो Mentos जिंदगीच्या Simplificationच्या पार्ट टू मध्ये. जय हिंद.